नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहरातील शंभर फुटी रोड परिसरात दिवसभर विद्युत पोलवरील दिवे आणि हायमास्ट लाईट सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळाले. दिवाळी सणाचा आनंद सायंकाळनंतर उजळवण्यासाठी असतो, मात्र सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मात्र भरदुपारी दिवाळी साजरी करत असल्याची चेष्टा नागरिकांमधून केली जात आहे. रोडच्या मध्यभागी असणारे मोठे हायमास्ट दिवे तसेच परिसरातील गल्लोगल्ली दिसणारे पोलवरील बल्ब हे दिवसभर चालू असल्याने विजेचा अपव्यय होत आहे. आठवड्यातून एक दोन वेळा काही ठिकाणी अशीच परिस्थिती निर्माण होत असल्याने नागरिक सांगत आहेत. परिणामी वाढीव वीज बिलाचा बोजा शेवटी नागरिकांच्या करातूनच भरावा लागत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतो आहे. महानगरपालिकेकडून दर महिन्याला लाखो रुपयांचे वीज बिल आकारले जाते. हे बिल अखेरीस नागरिकांच्या करातून भरले जाते. त्यामुळे नागरिकांचा कर दुरुपयोग होत असल्याचा आरोप नागरिकांकडून होतो आहे. याशिवाय गेल्या पंचवार्षिक काळात काही सत्ताधारी आणि विरोधकांकडून झालेल्या विकास कामांबाबतही नाराजी व्यक्त केली जाते आहे. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून बनवलेले रस्ते काही महिन्यातच खराब झाले तर बांधलेल्या गटारीत पाणी साचून रोगराई पसरत आहे. महानगरपालिकेने सायंकाळनंतर दिवे लावावे, दिवसा वीज वाया घालवू नये, आमच्या कराच्या पैशाचा असा अपव्यय थांबवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. येत्या निवडणुकीत नागरिक या मुद्द्यांवर भूमिका घेतील का की पुन्हा एकदा पैशाच्या मोबदल्यात मतदान होईल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.